नमस्कार, मी पौर्णिमा. पौर्णिमाज रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. मी आज आपल्याला kardaichibhaji कशी बनवायची ते दाखवणार आहे. माझी रेसिपी जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेलचे आयकॉनही प्रेस करा. चला तर मग आता जास्त वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. भाजीला फोडणी देण्यासाठी मी इथे पॅन गरम करायला ठेवला आहे. त्यामध्ये मी आता एक मोठा चमचा भरून तेल घालते. पॅन गरम झाला आहे. पॅन गरम झाला आहे. आता यामध्ये एक छोटा चमचा भरून मी जिरं घालते. जिरं फुललंय. आता आपण यामध्ये मिरचीचा ठेचा घालूयात. हा दोन चमचे ठेचा घेतला मी. कच्चेपणा जाईपर्यंत आपण हा परतूयात. गॅसची फ्लेम मी लो केली आहे. आता यामध्येच आपण ठेचलेला लसूणसुद्धा घालूया. लसणामुळे या भाजीला मस्तपैकी टेस्ट येते. खूपच सुंदर लागते ही भाजी. एक दोन मिनटं परतून झाले. आता आपण यामध्ये कांदा घालूया. कांदाही ट्रान्सपरंट होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत तेलामध्ये. मिरचीचा ठेचा, कांदा, लसूण यामुळे या भाजीची टेस्ट फारच सुंदर अशी लागते. तुम्ही एकदाही kardaichibhaji या पद्धतीने ट्राय करून पहा, तुम्हालाही खूप आवडेल. गॅसची फ्लेम मी थोडीशी वाढवते, मीडियम करते. कांदा इथे ट्रान्सपरंट झाला आहे. आता मी यामध्ये हळद घालते. एक चमचा भरून हळद घालते. एक दोन मिनटं परतून घेऊयात. त्यानंतर यामध्ये मुगाची डाळ घालूयात. ही भिजवलेली मुगाची डाळ आहे.
हे सर्व व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. त्यानंतर यावर झाकण ठेवूया. मुगाची डाळ थोडीशी शिजण्यापुरतंच यामध्ये मी पाणी घालते. एखाद दोन चमचे फक्त यामध्ये पाणी घालायचं. आता आपण यावर झाकण ठेवूया. पाच मिनटं फक्त आपण यावर झाकण ठेवून मुगाची डाळ थोडीशी शिजवून घेऊया. पाच मिनटं झालीत, आता झाकण काढून घेते मी. मिक्स करून घेते. आता यामध्ये आपण भाजी घालूया करडईची. गॅसची फ्लेम इथे लो केली आहे. कोणतीही पालेभाजी अगोदर आपण जेव्हा ही घालतो तेव्हा त्याची क्वांटिटी जास्त दिसते, परंतु शिजल्यावरती ती श्रिंक होऊन थोडीशीच उरते, कमी उरते. त्यामुळे आपण मीठ लगेचच घालायचं नाही. भाजी शिजत आल्यानंतर आपण यामध्ये मीठ घालायचं. कोणतीही पालेभाजी पालेभाजी करताना असंच करायचं आहे, आधीच मीठ घालायचं नाही. चला तर मग आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथे भाजी व्यवस्थित मिक्स करून झाली आहे. आता यावर आपण झाकण ठेवून सात ते आठ मिनटं ही भाजी शिजू देऊयात वाफेवर. चला तर मग आता झाकण ठेवून वाट बघूया भाजी शिजण्याची. त्यानंतर पुढची प्रोसेस दाखवते. इथे आपली करडईची मूगडाळ घालून केलेली भाजी खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही अशा पद्धतीने एकदा ट्राय करून पहा. आणि ही भाजी ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी या भाकरीसोबत खूपच सुंदर लागते खाय खायला. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप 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 धन्यवाद. पुन्हा आपण भेटू अशाच काही चमचमीत झणझणीत नवनवीन रेसिपींसोबत. धन्यवाद.